जर तुम्हाला आता बारावी नंतर पुण्यामध्ये इंजिनिअरिंग करायचे असेल तर ह्या व्हिडिओमध्ये पुण्यातील टॉप टेन इंजिनिअरिंग कॉलेजची मी माहिती सांगणार आहे, ती नीट समजून घ्या. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत त्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. तर यामध्ये दहा नंबरला J S T M college Tathawade Pune. या कॉलेजमध्ये ऍडमिशन आहे M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी कॅटेगरीनुसार वर्षाला पंधरा हजार ते एक लाख नऊ हजार रुपये पर्यंत आहे आणि या कॉलेजचा प्लेसमेंटचा मीडियन पॅकेज आहे बारा लाख रुपये वर्षाला. त्यानंतर नऊ नंबरला triple I T college Hinjawadi phase one Pune. या कॉलेजचं ऍडमिशन M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी सुरू होते वर्षाला एक लाख तीस हजार पासून पुढे आणि या कॉलेजचा प्लेसमेंटचा मीडियन पॅकेज आहे साडेतीन ते साडेचार लाख रुपये. त्यानंतर आठ नंबरला सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वडगाव पुणे. या कॉलेजचं ऍडमिशन आहे M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी आहे दीड लाख रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचा प्लेसमेंटचा मीडियन पॅकेज आहे साडेतीन ते साडेचार लाख रुपये प्रति वर्ष. त्यानंतर सात नंबरला A I S S M S college of engineering Pune. या कॉलेजचं ऍडमिशन M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी एक लाख चाळीस हजार रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज सुद्धा साडेतीन ते साडेचार लाख रुपये वर्षाला आहे. त्यानंतर सहा नंबरला doctor D Y Patil institute of technology Pimpri Pune. या कॉलेजमध्ये admission M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी एक लाख पस्तीस हजार रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज आहे पाच लाख रुपये प्रति वर्षाला. त्यानंतर पाच नंबरला आहे भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. या कॉलेजचं admission M S T C E T, त्यानंतर जे डबल मेन आणि बीयूपी सीईटी म्हणजे या कॉलेजची स्वतःची एक सीईटी परीक्षा आहे. म्हणजे जर तुम्हाला M S T C E T आणि जे डबल मेनला कमी मार्क असतील तर तुम्ही या कॉलेजचे प्रवेश परीक्षा देऊन ऍडमिशन घेऊ शकता. या कॉलेजची फी आहे एक लाख पंचवीस हजार ते दीड लाख रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज आहे साडेचार लाख रुपये वर्षाला. त्यानंतर चार नंबरला आहे Pune institute of computer technology P C I T Pune. या कॉलेजचं admission M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी आहे वर्षाला एक लाख सत्तर हजार रुपये आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज आहे सहा ते नऊ लाख रुपये प्रति वर्षाला. त्यानंतर तीन नंबरला आहे M I T World Peace University Kothrud Pune. या कॉलेजचं admission M S T C E T, J double E आणि M I T W C T म्हणजे या कॉलेजची स्वतःची एक प्रवेश परीक्षा, यावरून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता आणि या कॉलेजची फी आहे दोन लाख छत्तीस हजार रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज आहे नऊ लाख रुपये प्रति वर्षाला. त्यानंतर दोन नंबरला आहे Vishwakarma institute of technology V I T Pune. या कॉलेजचं admission M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी आहे वर्षाला एक लाख ऐंशी हजार रुपये आणि या कॉलेजचं मीडियन पॅकेज आहे सात लाख रुपये प्रति वर्षाला. आणि आता एक नंबरला आहे सीओईपी कॉलेज शिवाजीनगर पुणे. या कॉलेजचं ऍडमिशन आहे M S T C E T आणि जे डबल मेन या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी आहे नव्वद हजार रुपये प्रति वर्षाला आणि या कॉलेजचा हायेस्ट पॅकेज आहे पन्नास पॉईंट पाच एल पी ए आणि याचं मीडियन पॅकेज आहे अकरा पॉईंट पस्तीस एल पी ए. तर या होत्या पुण्यातील टॉप टेन इंजिनिअरिंग कॉलेज जिथे तुम्ही बारावी नंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला कमी फी वाले कॉलेज पाहिजे असतील तर तसं कॉमेंट करून सांगा आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ऍड करून देईल. आणि जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून मित्रांना नक्की शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.